आज बाहेर बाहेर लाईव्ह चालू केले.
मम्मी.
हो.
काय करते?
तू आता आली माझ्याकडे.
हा. आज तू काय बनवते पेशल? हा मम्मा.
ही आत नेऊन ठेव.
हा,
हं.
मम्मी.
हं?
ती सर ती तू बोलेल मी, ते मामा बोलेल. ते.
कोण कोण आहे लाईव्ह वरती?
मम्मी, मच्छी बनवले.
मच्छी नाही का बाय, टोमॅटोची चटणी बनवली.
आई.
का आवडत नाही तुला?
आवडते.
मग एवढी का औ करायली?
आऊ नाही करते.
अं?
Happy birthday to you.
शांत बस. कोण कोण आहे लाईव्ह वरती? पडल फोन.
ऊन बंद झाला.
हो, ऊन बंद झाला. आमच्याकडे अंधार झाला, बोलता येत नाही. ऊन बंद झाला. कोण कोण आहे लाईव्हला? आज बाहेर स्वयंपाक करायला म्हणून खाली फोन ठेवलाय. लाईव्ह चालू केलंय आणि तसं पण आज माझा बॅलन्स संपलाय. वायफाय कनेक्ट करून आज लाईव्ह चालू आहे. कोण कोण आहे लाईव्हला? कोण कोण आहे लाईव्ह वरती?
स्वयंपाक राहिलंय, माझी भाजी चालली आता. कोण कोण आहे लाईव्ह वरती? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. काल काय लाईव्ह घेतलं नाही, चला बोलले आज तर बॅलन्सच संपलाय, तर वायफाय कनेक्ट करून लाईव्हला आले. किती वेळ चालेल काय माहित नाही, पटापट कमेंट करा सगळ्यांनी. स्वयंपाक करायला बाहेर टमॅटो चटणी चालू आहे. कोण आहे की नाही लाईव्हला? हाय कमेंट का नाही दिसले अजून. कोण कोण आहे लाईव्हला त्यांनी कमेंट करा. आज भाऊजी पण घरात आहे, त्यामुळे भाऊजीकडे फोन आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. आज आमच्या चुलीवरती ज्वारीची भाकरी आणि टोमॅटोची चटणी बनवली. अंतरा, ए अंतरा.
भाऊजीचा फोन घेते, बघते कमेंट आलेत का, काय प्रॉब्लेम आहे. हो, 5 मिनिटं फोन द्या. आंध्रा घेऊन ये ग. झालं का सगळ्यांचं जेवण?
काय?
फोन द्या ना 2 मिनिटं.
चार्जिंगला लावलाय. पाणी टाकलं काय रे?
बघू. आज नोटिफिकेशन आली.
नोटा होत्या माझ्या फेशिस फेशिस नाही.
बापरे, सॉरी, सगळ्यांच्या कमेंट आल्या. अजय दादा जय भीम. अजय भाऊ कडक मानाचं जय भीम. स्पेशलिस्ट हाय बोला. अजय दादा जय भीम. अजय भाऊ कडक मानाचं जय भीम. अजय दादा, जेवण झालं का? दिदू नमस्कार सर्वांना नमस्कार. दिलजली भाऊ, ज्योतिताई कुठे जंगलात जाऊन बसली व माय? <laughs> नाही भाऊ, घरीच आहे. इथं थोडी साईडला चूल केले, तिथं स्वयंपाक चालू आहे. लाईक स्पेशलिस्ट thank you. दिलजली भाऊ लाईक डन, thank you. Ajay दादा, अगोदर सांगा, परवा जो आपला विषय होता त्याचं काय झालं? अजय दादा आहे का? दिलजली भाऊ, ज्योतिताई जय भीम. दिलजली भाऊ कडक मानाचं जय भीम. अजय दादा, लागला की नाही निकाल?
आली आली आली.
नाही नाही अजय दादा, मी नंतर लाईव्ह नाही ना घेतलं. सागर दादा हाय. जेवण झालं का तुमचं ताई? अजय भाऊ नंतर बोलू, काम कर. अजय दादा, झालं माझं काम. नंदकुमार दादा, ज्योतिताई जय भीम. सर्वांना कडक मानाचं जय भीम. अजय दादा, मी पण जेवण करतो. सागर दादा, व्हिडिओ कसे आहेत? सागर दादा, 2 दिवस झाले मी लाईव्ह पण नाही घेतला आणि व्हिडिओ पण नाही बघितला. सचिन भाऊ जय भीम. दीपक भाऊ जय भीम. नमो बुद्धाय. ज्योतिताई, दीपक दादा कडक मानाचं जय भीम. नमो बुद्धाय.
एक झोपले.
राहुल दादा आवाज ज्योतिताई. हो राहुल दादा, आवाज वाढवलाय. वाचाल तर वाचाल. नमो बुद्धाय, जय भीम. कडक मानाचं जय भीम, नमो बुद्धाय. नंदकुमार भाऊ, ज्योतिताई जय भीम. नंदकुमार दादा, कडक मानाचं जय भीम. मनोज दादा हाय अक्का. मनोज दादा बोला, जेवण झालं का तुमचं? नंदकुमार दादा, कामामुळे वेळ मिळत नाही ताई. हो का? झालं का जेवण? कशा आहात तुम्ही? हो का? झालं का जेवण? कशा आहात तुम्ही? ते माझी कमेंट दिसत नाही ना. हे भाऊजीचा फोन घेतलाय, मग दुसऱ्याचा फोन घेतला की ते समोर उभे असतात लगेच. डबल माझाच आवाज यायलाय मला. झालं का सगळ्यांचं जेवण? नंदकुमार दादा, मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात ताई? भाऊ, मी पण मजेत आहे. फक्त जरा 2-3 दिवस झालं तब्येत बरी नाही, त्यामुळे मग 1-2 दिवस लाईव्हला गॅप होतोय. मी डबल लाईव्ह कट करून घेते हा.
काय तुला बोलवायचं?
कारण फोनचे मालक लगेच येऊन येतो उभे आहेत.
ते बोलवायचं तुला.
घ्या हा.
ते बोलवायचं तुला. ऐ.